Hi, hello, good morning. So कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की पूजा मी एकटीने केली, म्हणजे मी आणि माझ्या मुलाने केली. त्याच्या पाठीमागं असंच कारण होतं. उदक पूजेची तारीख फिक्स होती आणि ही पूजा मोठी असल्यामुळं साहित्य बऱ्यापैकी आणलं होतं आणि माझे मिस्टर जे आहेत ट्रक लाईन्समध्ये आहे आणि त्यांना यायला जमलं नव्हतं, ते नाशिकमध्ये अडकले होते. त्यामुळं ह्या वेळेत होणं पण गरजेचे होते, कारण क्लासेस आधी 2 दिवस बंद होते. बरं, आता टायमिंगला का व्हायला पाहिजे? पहिली एकतर गोष्ट, पुजारी त्यांची तारीख चेंज करत नाहीत. पुरं 2 दिवस संकष्टी होते, त्यामुळे त्यांना फुल पूजा होत्या आधी, त्यामुळे त्यांनी तारीख बदलू शकत नव्हते. आणि मलाही तसा क्लास पुढं ढकलायचे नव्हते, कारण नेक्स्ट बॅचसाठी ॲडमिशन्स झालेली होती. आणि घरामध्ये जे म्हणजे माझा पेस आहे ना तो कमी होत होता आणि मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहते त्या ठिकाणी थोडासा भांडणं झाली होती, कारण स्टुडंटच्या गाड्या लावायला किंवा काय हे खूप त्रास होत होता अपार्टमेंटमध्ये. त्यामुळं मला होता एवढं म्हणजे लगेचच बाहेर पडणं गरजेचं होतं. तर ही पूजा मी ह्या सगळ्या क्लेशातून बाहेर किंवा शांत एक व्यवसाय करण्यासाठी जे हा केलेली पूजा होती. त्यानंतर आईच्या आणि मम्मीच्या, सॉरी, आईच्या आणि माझ्या मुलीच्या हातून मी रिबीन कट केली, कारण ह्या दोघीही माझ्यासाठी खूप लकी आहेत. माझं प्लॅनिंग पहिलंच फिक्स होतं की आई आणि बहिणीच्या हातूनच करायचं आणि ही होती मामाची मुलगी. त्यानंतर मम्मीला, बहिणीला आणि मामी बहिणी वगैरे सगळ्या गेल्या, एक तेवढी राहिली होती. आणि हे सगळं माझा स्टुडंट स्टाफ आहे, सगळ्यांनी मला खूप हेल्प केली. मिस्टर नसल्यामुळं मी कुठल्या नातेवाईकांना जास्त बोलायला नाही. मम्मी, बहीण, एकच बहीण आली होती, भाऊ होता आणि 2 मामाच्या मुली आणि बाकी सगळा स्टुडंट स्टाफ होता आणि माझी नणंद होती. बाकी सगळे कोणालाही जास्त बोलवलं नव्हतं. त्यानंतर हे सगळे गेल्यानंतर असा पसारा होता. पुजाऱ्यांनी सांगितलेले बिलकुलही झाडू वगैरे मारायचा नाही, दुसऱ्या दिवशीच मारायचं आहे, कारण पूजानंतर हे तर जी पॉझिटिव्हिटी असते ती थोडीशी त्या दिवस ठेवावी लागणार आहे तुम्हाला. त्यामुळं मोठा मोठा जो पसारा होता तो मी वारला आणि मोठा मोठा कचरा जो होता एका साईडला केला. त्यानंतर माझ्या मैत्रिणी वगैरे येत होत्या, भेटत होत्या, गिफ्ट्स वगैरे मिळत होते. त्याचा शूट काय करता आलं नाही आणि सगळ्यांनाच व्हिडिओमध्ये घेणं मला बरोबर नाही दिसत. आता हा नेक्स्ट डे होता. जसा पसारा होता तो कसाबसा मी स्वच्छ केला आणि तिथंच मी क्लास सुरू केला. मला कोणत्याही म्हणजे कामाबाबतीत कुठल्याही बाबतीत म्हणजे असं कॉम्प्रोमाइज बिलकुल आवडत नाही. म्हटलं क्लास घेत घेत मी पसारा आवरणार आणि मुलीही त्या कम्फर्टेबल होत्या, त्यांना माहीत होतं. तर त्यामुळं पहिलं कामाला फोकस द्या आणि हातात बरोबर आपल्या सगळं काही सहज मिळून जातं. तर ह्या स्ट्रगल आणि हे माझे विचार तुम्हाला कसं वाटतात नक्कीच कमेंट करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर फॉलो करा. बाय.